चला मैत्रिणींनो आणि मंडळींनो, आपण आता आपल्या शेतामध्ये गव्हाचं हार्वेस्टर मशीन आलेलं आहे. आणि चला, याविषयी तर मी यापूर्वी Vlog बनवलेले आहेच आहे आणि सविस्तर माहिती पण दिलेली आहे. तर डायरेक्ट मशीनमधून, डायरेक्ट म्हणजे शेतामध्ये ते हार्वेस्टर मशीन लावल्यानंतर डायरेक्ट गहू पडतो. आता ते पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे की सोंगून आणायचा, मग खळ्यावर ठेवायचं, मग थ्रेशर मशीनमधून काढायचं. तर ती प्रक्रिया वगळून डायरेक्ट आपल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गहू पडला जाईल. तर चला, आता मी तुम्हाला घेऊनच जात आहे. तर किती दिवसापासून मी तुम्हाला <laughs> इकडे घेऊन आलेली नाही आहे. तर अगदी पिवळा पिवळा झालेला आहे बघा, अगदी सुकलेला आहे गहू इथून तिथपर्यंत. आणि हे हार्वेस्टर मशीनमधून काढल्यानंतर फक्त 1 तासाचं काम राहणार आहे. एका तासामध्ये हे होऊन जाईल. आणि ते बघा तिकडं ते मशीन आलेलं आहे, तिकडं हार्वेस्टर मशीन तिकडं गहू काढू राहिलेले आहे. तर मी फार ह्या साईडने आलेली आहे, तर जायचं तर आपल्याला तिथपर्यंत जावं लागणार आहे. तर चला आपण जाऊया. आणि आता वाजले आहे जवळजवळ संध्याकाळचे 5:30. तर ते मशीन इथं येता येता किती वाजतील आता बघूया. तर चला आता आपण तिथं जाऊया. काकां ते दिसत आहे त्या झाडाखालीच बसलेले आहेत. तर चला जाणारच तर आहो आपण. तर बघूया आपण हा Vlog जर त्याच्यामध्ये ॲड होत असेल तर करू, नाहीतर काय करू आपण हा Vlog separate बनवू. हा Vlog आपण सेपरेट बनवू आणि दुसऱ्या दिवशी टाकू, म्हणजे रविवारचाच Vlog हा कंटिन्यू करू. मला वाटलं काका ते आहे, पण काका नाही आहे. तर असं आहे, ज्यांचं ते गहू काढू राहिले ना त्यांचंच तिकडं ट्रॅक्टर वगैरे, आपला गहू हा इथपर्यंत रे. तर इथून तर तिथपर्यंत रे बघा. तर हे 1 तासाचं सुद्धा काम नाही आहे. मला वाटलं काका ते नाही आहे, काका ते आहे. ते काही काका गाडी घेऊन तिथपर्यंत आले होते रस्त्यावर, तिथं गाडी थांबवली आहे आणि ते तिथून आता ती चालले पुन्हा घरी. आणि आहे सोमातात्या पण आहेत. आणि आता आपल्याला हा गहू ट्रॅक्टर काय इथून मागं का बरं आपला गहू लांबणीवर पडला? त्याचं काय झालं की 2 दिवस अगोदर, म्हणजे काल आपण हार्वेस्टर मशीनची वाट पाहत होतो, त्याच्या 2 दिवस अगोदर आपल्याला हार्वेस्टरचं मशीन भेटणार होतं. आणि काय झालं की तेव्हा आपल्याला ट्रॅक्टर उपलब्ध नव्हता, म्हणजे वाहून न्यायला, म्हणजे गहू वाहून न्यायला ट्रॅक्टरच उपलब्ध नव्हता. तर त्याच्यामुळं मग तो दिवस लांबणीवर पडला. मग दुसऱ्या दिवशी ठरलं. मग दुसऱ्या दिवशी असं झालं की तेव्हा पण आपल्याला ट्रॅक्टर काय उपलब्ध नव्हता. पण काल सर्व उपलब्ध होतं, ट्रॅक्टरही उपलब्ध होता. फक्त असं झालं की हार्वेस्टर मशीन ते तिकडच्या शेतामध्ये म्हणजे दुसऱ्या मळ्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळं मग तिकडून यायलाच उशीर झाला. तर काका म्हणे की आज आलं तर एकदम सकाळी येईन म्हणे. तर सकाळ सकाळ म्हणता म्हणता डायरेक्ट आता संध्याकाळ झालेली आहे. तर चला मी तुम्हाला डायरेक्ट दाखवणार आहे की हार्वेस्टर मशीनमधून गहू कसा काढला जातो. चला सोमाता, ते मला काय ओळखूच आले नाही. सोमाता, त्या पहिल्यापेक्षा लई तुमची तब्येत कमी झाली हो. <laughs> पहिले तरी ओळखू यायचे. मी बराच वेळ पाहत होते, म्हटलं कोण आहे कोण आहे.
कागद टाकून ठेवतो खळ्यावर.
हां हां, चालेल चालेल. तरी यायला अजून अर्धा एक तास लागेल ना?
हा, अर्धा तास लागेल.
हां हां. तर चला, हा तुम्हाला मी तर गहू दाखवला, पण आपला लसूण तुम्हाला दाखवते. चला, हा बघा आपला लसूण. आणि काय झालंय की लसणाला सुद्धा पाणी देताना येऊ राहिलं, कारण इथं गहू असल्यामुळे. आता हा गहू निघाला का मग आपल्या लसणाला सुद्धा पाणी देता येईल. तसं अजून तयार झालेला आहे का नाही काय माहिती, किंवा आता काढूनच घ्यायचं असं ना आता. वाव, काय भारी ना, मस्त चित्र दिसते. गव्हामध्ये ज्वारी पण आहे बघा, किती छान असं मस्त चित्र दिसतंय. चला एक फोटो काढून घेते. तर बघा मंडळींना, मी हातामध्ये नुसता चोळला तरी कसा सळकण म्हणजे सगळं गहू हा याच्यामधून अलग झालेला आहे. तर एवढासा आता आपला वाळलेला आहे. मी शेतामध्ये बसले होते आणि मला फोन आला की चाळीची चावी दे, कारण माझ्याकडं काका ठेवून गेले होते लग्नाला. आणि मग मी आले आणि मग त्याने चावी दिली. मग तो कागद अंथरला. तर आता कागद का अंथरायचं, तर आता हार्वेस्टर मशीनमधून जे गहू काढणार आहे ते डायरेक्ट आता इथून ट्रॉलीमधून आणून हे याच्यावर टाकावं लागणार आहे आणि त्यानंतर 2-3 दिवस त्याला ऊन पण द्यावं लागणार आहे, नंतर गोण्यामध्ये भरावं लागणार आहे. तर चला आता हे सर्व तिघंजणं आता हे कागद अंथरून पसरून देत आहे आणि आपण पुन्हा जाऊया. चला मी पुन्हा घरी आली होती चावी द्यायला, कारण आहे ना चाळीची चावी माझ्याकडं, कारण आहे ना चाळीची चावी माझ्याकडं होती आणि त्याच्यामुळं तो कागद चाळीमध्ये होता. काकां ते लग्नाला गेले होते तेव्हा ती चाळीची चावी माझ्याकडे दिली होती. त्यांना वाटलं की हार्वेस्टर मशीन तोपर्यंत येऊन जाईन, पण हार्वेस्टर मशीन जवळजवळ आता 5:30 नाही, आता जवळजवळ 6 वाजलेली आहे आणि तिथूनही येता येता टाईमच लागणार आहे, म्हणजे 6:30 तर होतीलच. तर चला आता आपण पुन्हा जाऊया आपल्या शेतात. चला बघ, केव्हाची बसेल मी इथं, अजून येईना. तर अजून आता दिसत पण नाही आहे, अजून गवले काढायचं बाबा तिकडून, म्हणजे अजून बराच वेळ लागणार आहे. म्हणायला होता अर्धा तास, तर अजून तिकडं चालू आहे तो काढायचा. चला तिकडचं झालंय, पण आता हा हार्वेस्टर मशीन पुढे गेले काय ना. आणि बघा वरती सूर्य इकडं बुडायच्या स्थितीत आहे आणि रॉकेट दिसतंय इथून मला, पण ह्या मोबाईलमध्ये नाही दिसत. तर बघा सूर्य तुम्हाला आज मी दाखवते बरं का, सनसेट पॉईंट. पण हार्वेस्टर मशीन गेलेलं आहे, आपल्याला अंधारात काढता येतं की नाही काय माहिती, आता असं झालं आहे का उद्या.
आता मला असं वाटलं की इतका अंधार होऊ राहिलेला आहे, आता हार्वेस्टर मशीन आज येतं का उद्या येतं ह्याच विचारात होते.
मस्त चमकते रॉकेट. आता सूर्यास्त होईल. चला हार्वेस्टर मशीन आता आपल्या इकडे येऊ राहिलं आहे गव्हाच्या याच्यामध्ये. बराच वेळ वाट पाहत होतो. मीच काकांना विचारायला आले होते की आता येणार आहे की नाही, का उद्या येते. हे दोन काय?
आता हार्वेस्टर मशीन म्हणजे जवळजवळ 6:30 वाजून गेले होते आणि अखेरीस आपल्याकडं आलं.
2-3 दिवसापासून हार्वेस्टर मशीनची वाट पाहत होतो, पण ज्यावेळेस येत होतं तेव्हा खूप आनंद झाला. चला हार्वेस्टर मशीन आलेलं आहे आणि चला आता आपण बघूया. बघा हा सूर्य डायरेक्ट आभाळातल्या आभाळामध्ये बुडत आहे. किती वेळात होईल काका हे?
याला 1-1.5 तास लागेल.
1-1.5 तास? अरे बापरे, म्हणजे आता जवळजवळ किती वाजले?
ते पाय ना तिथं किती 1 तास लागला तिकडे, इकडे 2 तास लागते याला.
याला 2 तास लागल म्हणजे 7, 7:30.
मग ते काही बिघं भर आहे, 2 बिघे आहे, 4 बिघे आहे.
हे 4 बिघाचं आहे आपलं हे.
तर जवळजवळ 2 तास लागणार. अरे बापरे, म्हणजे आता जवळजवळ 7.
कडे कडे मारला मग मग मध्ये पटापट होईल ते.
हां.
पण ते भरलं म्हणजे मग ते गहू खाली करायचे, ऊस खाली करायचं, सगळं झालंय.
हां.
व्यवस्थित आहे, तसं चांगलं काढतंय मशीन.
हा ना, म्हणजे आधी कडा कडा काढावा लागत आहे, मग ते व्यवस्थित नियोजन पद्धतीने. तुमचं किती गहू आहे?
आमचा 1 एकर आहे.
हा ना, मग आता काय तुमचं उद्यावरच गेलं.
हा. उद्या गेला आता, आज नाही येणार.
हा हा, चला मग आपल्यालाच किती रात्र झाली बघा ना. बरंच आता रात्र होईन जवळजवळ. आता हे दिसेल का हो काका पण?
दिसेल, त्याला लाईट आहे अहो.
त्याला लाईट आहे. हा.
लाईट आहे त्या, लाईट आहे, लाईट आहे ना त्याला. लाईट मध्ये काढील तो.
चला, येतो मी आता काय.
हा, निम्मा निम्मच काढ.
हा.
निम्मच काढन का?
नाही नाही, हे काढता निम्मा काढील, निम्मा उद्या काढील असं.
हा हा.
कारण त्यांना कंटाळा आला असं ना, ते ड्रायव्हर सकाळपासून आहे ना.
हा.
चालवणार ड्रायव्हर आहे. मालकाला काय वाटून करावं.
काढणार काय, उद्या काढणार.
हा, आज किंवा उद्या काढन असंच होईल ते.
8 ते 9 वाजेपर्यंत चालवणार.
हा का? मी हे 8-9 वाजेपर्यंत चालेल का?
नाही नाही, हे नाही, दुसरा पण काळे आहे ना ते.
हा, बरोबर बरोबर. चला आता किती होते बघूया. 2 तास लागतील म्हणताय ना काका, 2 बिग, कारण सगळं सावकाश सावकाश चाललेलं आहे. चला आता तुम्हाला दाखवते कसं असं वरच्या पद्धतीने त्यांनी असं, तर हे फक्त वरच्या वरच्या पद्धतीने काटलं गेलेलं आहे. आता हे बाकीचं हे आहे ना, आता हे आपल्याला जाळून टाकावं लागेल ना. मेंढ्या चरल्या तर चरतीन असं आहे याच्यामध्ये. जेवढं खायचं तेवढं खातीन, आणि नाही समजा आता खाल्लं बा तर आपल्याला हे जाळावंच लागणार आहे. तर म्हणजे जनावरं जर असतील ना तर भुसा जर लागत असेल ना तर सोंगूनच घ्यावं लागतं, जर भुसा पाहिजे असेल तर. पण आपल्याकडे काही जनावराचा प्रश्न नाही, त्याच्यामुळं मग आपण काय करू राहिलेलं आहे, आता हे आहे ते असा हार्वेस्टर मशीनमधून काढून घेऊ राहिलेलं आहे. त्याच्यानंतर थ्रेशर मशीन कधी येईल, हार्वेस्टरलाच एवढा वेळ लागला, थ्रेशर मशीन कधी येईल, मग त्याच्यामुळं चला.
तर बरं का मंडळींनो, हे जे हार्वेस्टर मशीन आहे ना, मागच्या वर्षी पंजाबमधून आलेलं होतं, म्हणजे ज्यावेळेस सगळ्यांचे गहू काढायचे होते. पण आता एक गोष्ट आनंदाची म्हणजे हे मशीन आमच्या गावातच एका जणांनी विकत घेतलेलं आहे.
त्यामुळे गहू असो की सोयाबीन असो, आपलं बघा आता डायरेक्ट कसं पटकन होऊन जाईन. म्हणजे कापणीचा जो खर्च आहे, मजुरीचा खर्च तर वाचला जाईल.
आणि लसूण कधी येईल काढायला?
अजून टाइम आहे.
हा का? पण या गव्हामुळे पाणी देता येत नसेल ना?
नाही, देता येतं, तिकडून येता येतं ना पाणी.
हा हा. चला आता सगळे घरचे असे दिवे पण लागलेले आहेत असे, म्हणजे तर अंधार बराचसा पडलेला आहे बघा, सूर्य गेलेला बुडालेला आहे. सुरुवातीला काय करणार आहे, हे असं कडेकडेचं आहे ना हे काढून घेऊन राहिलेले, मग मधी ना पटापटा करता येतं, कारण हे एकदम व्यवस्थित नियोजन पद्धतीने करावं लागतं काम, त्याच्यामुळं हे जरा बराच वेळ चालणार आहे. हे दिसायला दिसतो गहू एवढा, पण ते सगळं व्यवस्थित निघालं पण पाहिजे ना, असं राहिलं नाही पाहिजे ना. आता हे पाय हे याच्यामध्ये राहिलं काही काय ना राहतच. मग आता ते काय कसं काढायचं, आता हे कांडून कांडून काढावं लागेल हे असं. चला आता कडेकडेने सगळा काढून झालेला आहे आणि आता मध्यभागी आता सुरुवात होईन गहू काढायचे. आणि बराच आता उशीर झालेला आहे, जवळजवळ किती वाजले माहिती का, 6:45 वाजलेले आहे आणि मला असं वाटतं की 8ही वाजणार आहे. हे
रवींद्राकडे 2000 रुपये दिले ते फोन मारून किती.
आत्ता करून आणलं काय? हा का?
तो मला कुठे गेला होता? तो त्याच्यावर बसलाय. काय घे ना भाऊ.
हे का गाडीचे मालक?
हे आपल्या गावाले.
हा का? चला गाडीची लाईट लागलेली आहे आणि रात्रभर आता बरंच अजून बराच एवढा गहू काढायचा म्हटल्यानंतर आणि 7 वाजून गेलेले म्हटल्यानंतर बराच उशिरा चालणार आहे हे काम. कुठला आहे हो काका हा? नाही नाही, हा कुठला आहे हे?
गावातलं.
काय हे आपल्या गावात आहे?
हा, पाहुण्याचं. वरती येते बाहेर गावी जायला.
अच्छा, मला वाटलं आता म्हणजे मशीन म्हणजे आपल्या गावातल्या लोकांनी पण घेतलंय. अरे वा, छान छान.
गावचे लोक काही पैसे होते काही नाही.
<laughs>
सारं ओपन तिकडे जायले.
हा, मग तो हा होता ना ग्रामसेवक.
हा.
म्हणजे आपल्या गावामध्ये मशीन आलेलं हे. आणि मागच्या वेळेस होतं ना पंजाबमधून आलेलं होतं आणि मग तेव्हा आपण काढलेलं होतं. पण आता काय दरवर्षी आपण आता ह्याच पद्धतीने काढणार आहोत ते, है की नाही? आणि आता यामध्ये जो गहू म्हणजे साचलेला जाईल ना, तर हे बाई इकडं लगेच ट्रॅक्टर उभा केलेला आहे, ट्रॉली पण, आणि मग याच्यामध्ये टाकून आपण घरी घेऊन जाणार आहोत.
पण आता मला तर खूप उशीर होऊ राहिला. आता मी असं करू राहिले, मी घरी जाते आता.
आता संकष्ट चतुर्थी गणपतीचा प्रसाद पण बनवायचा होता, त्याच्यामुळं मग आता म्हटलं उशीर होऊ राहिला, जाते मी.
चला आता मी घरी जाते आणि आपण काय करू, हा Vlog continue करू राहिलेलो आहे, त्याच्यामुळं तुम्ही हा Vlog उद्या पाहणार आहात, म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी. आणि मी का घरी जाऊ राहिले तर आता खूप अंधार होईल आणि मला दिसणार नाही.
दिसणार नाही म्हणजे कसं, आता काही रस्त्याने येता येता शेताच्या रस्त्यातून येताना खूप अंधार असतं आणि इकडून तिकडूनचे कुत्रे किंवा एखादा वाघ बिबट्या येऊ शकतो, म्हणून मी घरी चालले. आता काका ते तिकडून असं मोटरसायकल आणली आहे त्यांनी, ते तसे तसे परस्पर येतीलच घरी. पण हे काही आता शक्य नाही आहे, मला असं वाटत नाही की हे अर्ध्या तासात होणार आहे. जवळजवळ 9-10 वाजणार आहे.
जवळजवळ 8 वाजले आहे आणि आपला गहू आता खळ्यावर आलेला आहे. दिसतं का नाही काय माहिती आता याच्यातून.
संध्याकाळी 5 वाजता गेलेले मी आणि त्यानंतर 7 वाजता तर घरी आले आणि त्यानंतर जवळजवळ 8 वाजता हा पहिली ट्रॉली आली. अजून एक ट्रॉली यायची होती बाकी, कारण अजून बाकीचा गहू काढायचा होता आपल्याला. तर जेवढं झालं तेवढं खळ्यावर आणलं.
चला आता काही दिसायचं नाही, आता सकाळीच दाखवते तुम्हाला, कारण आपला हा Vlog कंटिन्यूच आहे म्हटल्यानंतर. झाला गहू झाला आपला सगळा? अरे बापरे, किंवा हा खालूनच काढतील.
खालून काढायचं वरून.
चला म्हणजे अजून गहू आपला राहिलेला आहे, म्हणजे जवळजवळ 9 वाजतील अजून,
हा, आता काय करतो,
आहे की नाही? निम्मा झाला असेल ना, पण निम्म्याच्या वर झाले.
निम्याच्या वर झालं.
हार्वेस्टर मशीन मिळत नव्हतं, मिळत नव्हतं, मिळालं आता.
तिकून तिकून राहिलं तिकून.
काय आणू, काय आणू, काय आणू म्हटले काय म्हणते, कशाला मग आता आणलं? हाका मारायची तुम्ही पूजा करत होते मी.
बरं झालं.
बरं मी धरते इकडून जरा.
काही नाही, एवढं नाही जायचं, तिकून तिकून झालं.
का जास्त वर नाही एवढं,
नाही नाही, वर नाही.
जास्त वर नाही. खाली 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 खाली.
खाली कर बाया.
चला गव्हाची रास उद्या सकाळी दिसेल आपल्याला चांगलं स्पष्ट आहे. नाही ओके, नाही अजून नाही, अजून यायचं आहे, अजून राहिलंय आपलं.
हा माहिती आहे.